विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण navi_mumbai_महानगरपालिका_भरती 2025 याच्यामध्ये आज झालेला जो पेपर होता, तर आज झालेल्या पेपरमधील संपूर्ण GK प्रश्नांचे स्पष्टीकरण बघणार आहोत. तरी सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये या व्हिडिओचा फायदा होणार आहे. आणि जे विद्यार्थी पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघतायत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपला पहिला प्रश्न काय आहे या ठिकाणी बघा, प्रश्न काय, महापालिकेच्या आयुक्ताची नेमणूक कोण करतो? बघा, महानगरपालिकेचे जे आयुक्त असतात तर त्या आयुक्तांची नेमणूक हे कोण करतात असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिसतोय. महापौर, राज्य सरकार, पालिका सदस्य की जिल्हाधिकारी? काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रो? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी महापालिकेचे जे आयुक्त असतात, महापालिकेच्या आयुक्ताची नेमणूक हे राज्य सरकार करत असतं. पर्याय क्रमांक बी राज्य सरकार हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, राज्य सरकार हे महापालिका आयुक्ताची नेमणूक करीत असतात. यानंतर पुढील प्रश्न बघा, महानगरपालिकेच्या कायद्यानुसार स्थायी समितीचा कार्यकाळ किती असतो? 5 वर्ष, 1 वर्ष, 6 महिने की 2 वर्ष? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी बघा, पर्याय क्रमांक बी 1 वर्ष हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, स्थायी समितीचा कार्यकाळ हा 1 वर्षाचा असतो. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, पालिकेत नगरसेवकांचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? बघा, महानगरपालिकेमध्ये जे नगरसेवक असतात तर त्यांचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष की 6 वर्ष? तर त्यांचा कार्यकाळ जो असतो विद्यार्थी मित्रो हा 5 वर्ष असतो. किती असतो? 5 वर्ष हा त्यांचा कार्यकाळ असतो. पर्याय क्रमांक सी 5 वर्ष हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, स्वच्छता व कचरा व्यवस्थापन. ओके, पहा, स्वच्छता व कचरा व्यवस्थापन हे कोणत्या विभागाअंतर्गत येते? बांधकाम विभाग, जलपुरवठा विभाग, आरोग्य विभाग. तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक सी आरोग्य विभाग हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पहा, नवी मुंबईतील सिडकोची प्रमुख भूमिका काय आहे? नवी मुंबईमधील सिडको जे आहे त्याची प्रमुख भूमिका काय आहे? महसूल गोळा करणे, नवीन शहराची योजना व विकास, महापालिका निवडणुका की वाहतूक नियंत्रण? तर विद्यार्थी मित्रो, या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, सिडकोची जी प्रमुख भूमिका असते ती असते नवीन शहराची योजना व विकास. ओके, काय? शहराची योजना आखणे आणि विकास करणे ही सिडकोची प्रमुख भूमिका त्या ठिकाणी आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, नवी मुंबईतील प्रसिद्ध IT park. Okay, नवी मुंबईमधील प्रसिद्ध जो IT park आहे हा IT park कुठे येतो? Centre 1, LIC complex, Millennium business park की पाम बीच कॉम्प्लेक्स? तर विद्यार्थी मित्रो, जो IT park आहे, ओके, IT park जो येतो हा कुठे आहे? हा आहे मिलेनियम बिझनेस पार्कमध्ये. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, बघा, तत्पूर्वी सर्वांना एक सूचना आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील आणि कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून हा मिस होणार नाही. आणि तसेच जर तुम्हाला या प्रश्नांची PDF हवी असेल तर PDF मिळवण्याकरता आपलं telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आणि आपलं telegram channel त्या ठिकाणी जॉईन करायचं आहे आणि PDF त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करायची आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, पाल्म बीच रोड कोणत्या क्षेत्रात येतो? बघा, पाल्म बीच रोड जो आहे हा कोणत्या क्षेत्रात येतो? पनवेल, वाशी, कोपरखैरणे की ऐरोली? बघा, पाम बीच रोड जो आहे हा कोणत्या क्षेत्रात आहे? तर हा वाशी क्षेत्रामध्ये आहे. पर्याय क्रमांक बी वाशी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, नवी मुंबईतील सार्वजनिक परिवहन व्यवस्था ही संस्था कोण चालवते? बघा, सार्वजनिक परिवहन संस्था जी आहे हे कोण चालवतं? नवी मुंबईतील जे सार्वजनिक परिवहन आहे, ओके, ही संस्था कोण चालवते? MMRDA, TMT, NMMT की BEST best? बघा, नवी मुंबईमधील म्हटलेलं आहे. ओके, नवी मुंबईतील म्हटलेला विद्यार्थी मित्र, जी सार्वजनिक परिवहन संस्था आहे तिचं नाव आहे बेस्ट. ओके, काय बेस्ट? ही कोण चालवतं? तर ही चालवतं NMMT. Okay, Navi Mumbai महानगरपालिका ट्रान्सपोर्ट. ओके, navi_mumbai महानगरपालिका ट्रान्सपोर्ट हे त्या ठिकाणी चालवतं. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा. बघा, IMP प्रश्न आहे आणि हा GK मधील चालू घडामोडी संबंधित आहे. ओके, हा प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्र? हा GKचा आहे, सोबतच हा करंट अफेअर्सशी रिलेटेड आहे. ओके, करंट अफेअर्सशी हा रिलेटेड क्वेश्चन आहे. बघा, 2025चा जो पेन प्रिंटर पुरस्कार आहे, 2025चा पेन प्रिंटर पुरस्कार हा कोणाला मिळाला? पर्याय बघा, लीला अबोलेना, अरुंधती रॉय, बानू मुश्ताक की विनोद कुमार शुक्ला. कोणाला मिळाला? तर हा जो याचं योग्य असं आन्सर आहे विद्यार्थी मित्रो, लीला अबोलेला. ओके, पर्याय क्रमांक ए लीला अबोलेला यांना 2025चा जो पेन प्रिंटर पुरस्कार आहे हा मिळालेला आहे. ओके, बघा, यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, क्रूज मिशनला समर्थन देणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? बघा, क्रूज मिशन जे केंद्र सरकारने सुरू केलेलं आहे बघा, तर याला समर्थन देणारं देशातलं पहिलं राज्य कोणतं आहे? महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गुजरात की केरळ? तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक सी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा, गुजरात जे आहे याला काय आहे की सर्वाधिक सागरी किनारा हा लाभलेला आहे. ओके, सर्वाधिक सागरी किनारा हा लाभलेला आहे, त्याच्यामुळे त्या समुद्राचा फायदा घेण्यात यावा याकरता सर्वप्रथम जे आहे गुजरात या राज्याने काय केलं आहे तर क्रूज मिशनला समर्थन देणारं पहिलं राज्य ठरलेलं आहे गुजरात. ओके, बघा आता क्रूज काय असतं, एक मोठं जहाज असतं ज्याच्यामध्ये हॉटेल्स, रेस्टॉरंट, गार्डन आणि सोबतच इतर ज्या व्यवस्था असतात त्या देखील असतात आणि ते जहाज समुद्रामध्ये फिरत असतं, त्याला क्रूज म्हणतात. आणि या क्रूज पर्यटन जे आहे, या क्रूज मिशन जे आहे राज्य सरकार या ठिकाणी केंद्र सरकारने सुरू केलेलं आहे आणि याला समर्थन देणारं पहिलं राज्य या ठिकाणी गुजरात ठरलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, आंतरराष्ट्रीय मलाला दिवस हा कधी साजरा केला जातो? बघा आंतरराष्ट्रीय मलाला दिवस या ठिकाणी विचारलेला आहे, हा कधी साजरा केला जातो? 11 जुलै, 12 जुलै, 11 जून की 12 जून? तर विद्यार्थी मित्रो, आंतरराष्ट्रीय मलाला दिवस जो आहे हा 12 जुलैला साजरा केला जातो. ओके, 12 जुलैला. बघा सर्वात तरुण या ठिकाणी शांततेचा नोबेल पुरस्कार मिळवणारी होती या ठिकाणी मलाला, तर तिच्या जन्मदिवशी हा पुरस्कार जो आहे या ठिकाणी हा आंतरराष्ट्रीय मलाला दिवस हा साजरा केला जातो. यासोबतच आपल्या भारतातील कैलास सत्यार्थी, श्री कैलास सत्यार्थी यांना देखील हा शांततेचा पुरस्कार मिळाला होता. ओके, कैलास सत्यार्थी. चला, महत्त्वपूर्ण प्रश्न होते विद्यार्थी मित्र, हे प्रश्न सर्वांनी नोट डाऊन करून ठेवायचे आहेत. ओके, पुढील परीक्षेमध्ये देखील तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. चालू घडामोडी संबंधित एक current affairs related important questions या ठिकाणी हे आहेत. ओके, सर्वांनी हे नोट डाऊन करून ठेवायची आहेत. आणि व्हिडिओ आवडला असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. ओके, व्हिडिओला लाईक करायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतात स्वच्छ भारत अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? बघा भारतामधील जे स्वच्छ भारत अभियान आहे कोणत्या वर्षी सुरू झाले? 12, 14, 16 की 10? तर बघा 2014 मध्ये या ठिकाणी भारतामध्ये जे आहे हे स्वच्छ भारत अभियान हे सुरू करण्यात आलं. ओके, स्वच्छ भारत अभियान कधी सुरू झालं? 2014 मध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, navi_mumbai ही कोणत्या जिल्ह्यात येते? navi_mumbai जी आहे ही कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? बघा पुणे, नाशिक, ठाणे की रायगड? तर विद्यार्थी मित्र, navi_mumbai ही ठाणे जिल्ह्यामध्ये येतं. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता अलंकार आहे? बघा खालीलपैकी कोणता हा अलंकार आहे? आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. रूपक, विशेषण, नाम, काळ. तर बघा या ठिकाणी अलंकाराचा एक प्रकार आहे, तो म्हणजे कोणता आहे? पर्याय क्रमांक ए रूपक. ओके, बघा भाषेचे सौंदर्य वाढवण्यासाठी अलंकारिक शब्दांचा वापर केला जातो, त्याला आपण काय म्हणतो? अलंकार असे म्हणतो. ओके, बघा तर आता रूपक, अनुप्रास, या ठिकाणी श्लेष, द्वंद्व हे असे अलंकाराचे प्रकार आहेत. नंतर पुढचा प्रश्न बघा, कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? बघा कोणता ग्रह आहे जो लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? पृथ्वी, मंगळ, गुरु की शुक्र? तर विद्यार्थी मित्रो, लाल ग्रह म्हणून मंगळ हा ग्रह ओळखला जातो. ओके, कोणता? मंगळ हा जो ग्रह आहे हा लाल ग्रह म्हणून ओळखला जात असतो.
यानंतर विद्यार्थी मित्रो बघा, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. आणि जर तुम्हाला या प्रश्नांची PDF हवी असेल तर PDF मिळवण्याकरता आपलं telegram channel जॉईन करायचं आहे तुम्ही, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ओके, टेलिग्राम जॉईन करून PDF download करून घ्यायची आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? तर बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, Edward Jenner, Alexander Fleming, Robert Koch की रोनाल्ड रॉस. तर विद्यार्थी मित्रो, पेनिसिलिनचा शोध जो आहे हा अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावलेला आहे. ओके, यानंतर पुढचा प्रश्न बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. हा प्रश्न वारंवार परीक्षेमध्ये आपल्याला बऱ्याच परीक्षेमध्ये दिसतोय. भारतातील सर्वाधिक सागरी किनारा असलेले घटक राज्य कोणते आहे? सर्वाधिक सागरी किनारा असलेले घटक राज्य भारतातील केरळ, तामिळनाडू, गुजरात. कोणता आहे? तर विद्यार्थी मित्र या ठिकाणी गुजरात आहे. ओके, कोणता आहे? गुजरात हे भारतातील सर्वाधिक समुद्र किनारा असणारे राज्य आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम समान नागरिक कायद्यासंबंधित आहे? ओके, बघा राज्यघटनेतील कोणतं कलम आहे जे समान नागरिक कायद्याशी संबंधित आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. बघा कलम 44, कलम 42, कलम 61 की कलम 15. तर विद्यार्थी मित्रो, दिलेल्या कलमांपैकी जे कलम 44 आहे, ओके, काय आहे कलम 44 हे समान नागरिक कायद्याशी संबंधित आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक ए कलम 44 हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात हळदीचे पीक प्रामुख्याने रिकाम्या जागा जिल्ह्यात अधिक प्रमाणात होते. बघा सर्वाधिक हळदीचं पीक महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात घेतलं जातं असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. तर विद्यार्थी मित्रो, सर्वाधिक म्हटलं हळदीचं पीक तर ते कोणत्या जिल्ह्यात घेतलं जातं? तर ते सांगली या जिल्ह्यामध्ये घेतलं जातं. ओके, सर्वाधिक हळदीचं पीक हे सांगली जिल्ह्यात घेतल्या जातं. हळदीची सर्वात मोठी बाजारपेठ देखील सांगलीमध्ये आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी सांगली हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे. ओके, व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही, शेअर करायचं आहे, सोबतच आपल्या मित्रमैत्रिणींना देखील याची लिंक सेंड करायची आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, पुढचा प्रश्न आहे, इंदुप्रकाश हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? इंदुप्रकाश हे जे वृत्तपत्र आहे हे कोणी सुरू केलं असा प्रश्न आहे. न्यायमूर्ती रानडे, गोपाळ गणेश आगरकर, बाळशास्त्री जांभेकर, राजा राममोहन रॉय. तर इंदुप्रकाश हे जे वृत्तपत्र आहे कोणी सुरू केलेलं आहे? तर हे सुरू केलं आहे विद्यार्थी मित्रो या ठिकाणी ऑप्शन थोडंसं हे झालं आहे, ते सुरू केलं आहे विद्यार्थी मित्रो या ठिकाणी गोपाळ हरी देशमुख यांनी. ओके, गोपाळ हरी देशमुख यांनी इंदुप्रकाश हे सुरू केलेलं आहे. यांना लोकहितवादी म्हणतात. ओके, लोकहितवादी म्हणून देखील यांना ओळखल्या जातं.
कधी सुरू झालं होतं इंदुप्रकाश हे वृत्तपत्र? तर इंदुप्रकाश हे जे आहे हे 1862मध्ये सुरू झालं होतं. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, ब्रह्मगिरी कुर्ग कर्नाटक या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा, कर्नाटकातील ब्रह्मगिरी कुर्ग या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. कृष्णा, कावेरी, महानदी की झेलम? विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी जे आहे कावेरी नदीचा उगम होतो. पर्याय क्रमांक बी कावेरी हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, कावेरी. यानंतर पुढचा प्रश्न बघा, वातावरणामध्ये कोणत्या वायूचे प्रमाण सर्वात जास्त असते? वातावरणात कोणता वायू आहे ज्याचं प्रमाण सर्वाधिक आहे? ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन की हेलियम? तर वातावरणामध्ये सर्वाधिक कोणत्या वायूचं प्रमाण आहे? तर त्या विद्यार्थी मित्रो नायट्रोजनचं. ओके, सर्वाधिक कोणत्याचं आहे? नायट्रोजन जो आहे हा 78% आहे. ओके, किती आहे? जवळपास 78% एवढं नायट्रोजनचं प्रमाण हे ऑक्सिजनमध्ये या ठिकाणी वातावरणामध्ये आहे. ओके, ऑक्सिजन या ठिकाणी बघूया. ऑक्सिजनचं जे प्रमाण आहे हे आहे 20.95%. किती आहे इथं? 20.95% एवढं येतं. कार्बन डायऑक्साईड जो येतो 0.04% येतो. ओके, कार्बन डायऑक्साईड किती येतो? 0.04%. आणि हेलियम, आर्गॉन, निऑन हे जे वायू असतात, ओके, तर इतर जे वायू आहेत हे 0.01% असे येतात. ओके, क्लिअर आहे सर्वांना? बघा, आणि आर्गॉन एक नावाचा वायू आहे तो असतो 0.93% येतो. आर्गॉन जो आहे 0.93% त्या ठिकाणी येतो. यानंतर पुढचा प्रश्न बघा, अचूक गुणकारी म्हणजे खालीलपैकी काय? बघा, अचूक गुणकारी म्हणजे खालीलपैकी काय असा प्रश्न आहे. रामबाण, सगुण, निर्गुण की आयुर्वेदिक? अचूक गुणकारी कशाला म्हणतो आपण? तर एकदम योग्य असा उपाय त्यालाच काय म्हणतात? रामबाण म्हणतात. काय म्हणतात? रामबाण. ओके, रामबाण. पर्याय क्रमांक ए आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. अचूक गुणकारी म्हणजेच काय? रामबाण होय. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुनरावृत्ती ही संधी कशी सोडवता येईल? बघा, पुनरावृत्ती हा जो शब्द आहे याचा आपल्याला विग्रह करायचा आहे. ओके, विग्रह करायचा आहे या शब्दाचा. पुनः अधिक वृत्ती, पुनर अधिक आवृत्ती, पुनर अधिक वृत्ती, पुनः अधिक आवृत्ती. तर बघा, दिलेल्या पर्याय की पर्याय क्रमांक डी पुनः अधिक आवृत्ती हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, पुनरावृत्ती याची संधी कशी सोडता येईल आपल्याला? तर पुनः अधिक आवृत्ती, पर्याय क्रमांक डी याचं योग्य असं उत्तर आहे. व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधीजी यांचे राजकीय गुरु कोण होते? बघा, महात्मा गांधीजी यांचे राजकीय गुरु विचारलेले आहेत, कोण होते? गोपाळ गणेश आगरकर, न्यायमूर्ती रानडे, गोपाळकृष्ण गोखले की लोकमान्य टिळक? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी श्री गोपाळकृष्ण गोखले हे महात्मा गांधीजी यांचे राजकीय गुरु होते. ओके, कोण होते? गोपाळकृष्ण गोखले. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, नवी मुंबई महानगरपालिकेकरता महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघितलेत विद्यार्थी मित्रो.
बघा, सर्वांना सूचना आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे. आणि जर तुम्हाला या क्वेश्चनची PDF हवी असेल तर PDF मिळवण्याकरता आपलं telegram channel join करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.